दीपक केसरकर म्हणजे मुंबईत जाऊन काम करतात कर का। कर कर ते दीपक केसरकर बाहेरचे नाहीत का मुंबईचे पालकमंत्री कसे आले दीपक नाही नाही दीपक केसरकरनी काम करून ना दीपक केसरकर सावंतवाडीचे आहेत ना त्यांनी सावंतवाडी असतात कुठे त्यांनी आधी सावंतवाडीत राहावं ते मुंबईत जातात मग ऐकायला ऐकायला बोलण्यात जर मला महाराष्ट्राचं मंत्रिपद मिळालं तर मी महाराष्ट्रावर फिरलो असतो दीपक केसरकरांनी आपली मर्यादा ओळखावी त्याला चुकून ते एक आमदार आहेत एक आमदार असताना त्यांना त्यांना मंत्रिपद मिळालं मग त्यांनी सावंतवाडीत काम करावं महाराष्ट्रावर कशाला फिरत आहेत दिल्ली आणि महाराष्ट्र कशाला फिरत आहेत काही नको पुढाऱ्याला कुठचं बंधन नसतं मर्यादा नसते जेवढं काम करता येईल न्याय देते ते करा तर दीपक केसरकरने याच्यामध्ये पडू नये दीपक केसरकर याचा एक्सपायरी डेट आहे संपलेला आहे विषय जर ते असं बोलत असतील जर जनतेला न्याय मिळवून देण्याचं सोडून जर ते त्या ठिकाणी टीका करत असतील लुडबुडची भाषा करत असतील तर त्यांनी पहिलं पालकमंत्री ते पालकमंत्री होते आता मंत्री आहेत त्यांनी त्यांनी लोकांना न्याय द्यावा मी त्यांच्या वा भाषेमध्ये नव्हतो पण जर त्यांना ही भाषा असेल त्यांची त्याला काय वाटतं की प्रत्येक वेळी मी लोकांना फसू शकतो आणि रोज लोक फसणार नाही फसले तर खूप झालं तुम्ही लोकांना न्याय द्या ना तुमच्या मतदारसंघातला प्रश्न आहे कशाला पाहिजे संदेश पारकर या तुम्ही द्या जनतेला न्याय कोणी अडवलं तुम्हाला एक परप्रांतीय येतात आणि माझ्या साडेबाराशे एकरमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीवर त्या ठिकाणी अतिक्रमण करतात तावा घेतात केसरकर करतो काय आमदार मंत्री करतो काय त्याचे अधिकार गेले कुठे आणि काय सांगतो लुडबुडची भाषा महाराष्ट्रात जातोस ना तू तू सावंतवाडीचा कसा जातोस महाराष्ट्रात राजकारणी माणूस कुठेही जाऊ शकतो त्याच्यामध्ये धमक पाहिजे लोकांचा पाठिंबा पाहिजे आणि ती त्याची करण्याची ताकद पाहिजे